नमस्कार, तर आज मी बनवणार आहे पनीर कोल्हापुरी, अगदी रेस्टॉरंट स्टाईल. तर इथे पाहू शकता किती छान पनीर तयार झालेलं आहे. तर ही पनीर कोल्हापुरी असते ती स्पायसी असते. तर इथे पाहू शकता की कलरवरूनच कळत असेल की पनीर कोल्हापुरी स्पायसी असतं. तर मी व्हिडिओमध्ये पूर्ण स्टेप्स समजावून सांगितले आहेत, अगदी सोप्या भाषेत सांगितलेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आणि इथे मी पनीर कोल्हापुरी बनवलेलं आहे, ते 2 व्यक्तींसाठी पुरेसं असं बनवलेलं आहे आणि त्याप्रमाणे मसाले यूज केले आहेत. तर तुम्ही तुमच्याप्रमाणे मसाले कमी जास्त करू शकता. तर रेसिपी चालू करूया. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पनीर कोल्हापुरी. तर हे <clears throat> पनीरची डिश आहे ती स्पायसी असते थोडीशी. तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालते मी, अर्धा चमचा तेल घालणार आहे. तेल गरम होऊन द्यायचं. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर आपण एक वाटण तयार करणार आहोत मसाल्याचं पनीर कोल्हापुरी बनवण्यासाठी. तर त्यासाठी मी इथं मसाले घेतले आहेत. तर इथं एक तमालपत्र घेतले, दालचीनी घेतली, 4 लवंग घेतलेत, 2 हिरवी वेलची घेतलेली आहे, 1 मसाला वेलची घेतली आहे, 4 काळी मिरी घेतली आहे, अर्धा चमचा जिरे घेतले आहे. तर हे सर्व खडे मसाले आपण टाकून घेऊ त्याच्यामध्ये परतण्यासाठी. तर यानंतर याच्यामध्ये 1 चमचा धना आहे ते घालते. हे सर्व मसाले परतून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर हलकेसे मसाले परतले गेले की यामध्ये मी 3 ते 4 मिरची घालणार आहे, लाल मिरची सुकी वाळलेली. तर इथं मी 3 ते 4 मिरची घालत आहे.
मिरची घातली की त्याच्यानंतर खिसलेलं खोबरं आहे ते घालणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सगळं. खोबरं थोडंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर आता मी यामध्ये काजू टाकते. तर इथे 8 ते 10 काजू घेतले आहेत. हे हलकंसं हे होऊन द्यायचं, रोस्ट होऊन द्यायचं. तर हे सर्व व्यवस्थित भाजलं की याच्यामध्ये आपण अर्धा चमचा तीळ घालणार आहोत, पांढरे तीळ. तर इथं मी पांढरे तीळ घालत आहे अर्धा चमचा. त्यानंतर इथे अर्धा चमचा मी खसखस घेतली आहे ती घालणार आहे. तर हे कमी गॅसवरच परतून घ्यायचं आहे, गॅस वाढवायचं नाही, नाहीतर हे करपले जातील मसाले सर्व. तर हे एक 30 सेकंद फक्त हे परतून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे सर्व आहे ते पूर्ण थंड होऊन द्यायचं आणि याचं वाटण तयार करायचं आहे. तर आता हे थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर इथे एका प्लेटमध्ये सर्व मसाले काढले आहेत थंड होण्यासाठी. तर हे पूर्ण थंड होऊन द्यायचं. तर मी हे थंड होण्यासाठी ठेवत आहे. मसाले थंड होत आहेत तोपर्यंत मी इथं 2 टोमॅटो घेतले आहेत. तर आपल्याला टोमॅटोची प्युरी बनवणार आहोत. तर इथे 2 टोमॅटो घेतले आहेत चिरून. तर याची प्युरी तयार करूया. इथे आपली टोमॅटो प्युरी रेडी आहे. तर आता मसाले बारीक करून घेऊया. मसाले ही पूर्ण थंड झाले आहेत. तर आता आपल्याला हेही वाटण तयार करायचं आहे. तर हे बारीक करण्याच्या अगोदर आपल्याला यामध्ये कश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे. तर कश्मीरी मिरची पावडरने ग्रेव्हीला छान कलर येतो. तर मी इथं कश्मीरी मिरची पावडर टाकत आहे 1 चमचा आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे व्यवस्थित वाटण तयार होईल. तर मी हे वाटण तयार करून घेते.
इथे आपलं वाटणही चांगलं तयार झालेलं आहे. तर आपण आता ग्रेव्ही तयार करायला घेऊया. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण 1 चमचा तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण जिरं टाकायचं आहे थोडंसं. त्यानंतर एक मिरची टाकायची आहे. थोडंसं परतलं की याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. तर लो टू मीडियम हीटवर गॅस ठेवून कांदा परतून घ्यायचा आहे. इथे कांदाही गोल्डन ब्राऊन झालेला आहे. तर इथे मी अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालते. तर ही आलं लसूणची पेस्ट व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आलं लसूण परतलं की यामध्ये 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. व्यवस्थित परतून घ्यायची. काश्मीरी मिरची पावडरमुळे ग्रेव्हीला छान लाल कलर येतो. यानंतर यामध्ये आपण टोमॅटो प्युरी आहे ती घालायची आहे. आणि यानंतर जे आपण वाटण तयार केलेलं होतं ते घालायचं आहे. हे सर्व मसाले छान परतून घ्यायचे आहेत. लो टू मीडियम गॅसवरच परतून घ्यायचे आहेत. तर ह्या मसाल्यातून तेल वेगळं होते तोपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर यासाठी याच्यावर झाकण लावून ठेवायचं आहे. तर आता 8 ते 10 मिनिट असंच झाकून ठेवायचं तेल वेगळं होईपर्यंत मसाल्यातून.
10 मिनिट झाले आहेत, आपण झाकण काढून पाहू. तर इथं मसाले छान परतले आहेत. तर इथे आपण थोडंसं पाणी ॲड करायचं आहे ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी पाहून. तर इथे मी गरम केलं आहे पाणी आणि हे आपण ज्यामध्ये वाटण तयार केलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून हे या मसाल्यामध्ये घालून घेते. यामुळे आपले वाटण आहे ते पण वेस्ट जाणार नाही. आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे ग्रेव्हीची तेवढ्याप्रमाणे पाणी घालायचं आहे. तर हे अजून 5 मिनिट झाकून ठेवायचं आहे. आपली ग्रेव्ही व्यवस्थित परतली जाते तोपर्यंत आपण इकडे भाज्या आहेत त्या टॉस करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी एक शिमला मिरची मोठ्या आकारात कट केलेली आहे आणि एक कांदा आहे तो असा मोठ्या स्लाइसमध्ये कट केलेला आहे. तर इथे आपल्याला गॅस फुल करून परतून घ्यायचे आहे. ते फुल गॅसवरच परतायचे आहेत. हलकेसे एक 30 सेकंद परतायचे आहेत, जास्त शिजवून नाहीत घ्यायचे. तर यामध्ये नंतर इथे मी पनीर घेतला आहे 100 ग्रॅम, ते घालणार आहे. तर पनीरचे असे मोठे क्यूब्स केले आहेत. हलक्या हाताने हलवायचे आहे. त्यानंतर यामध्ये एक चुटकी काश्मीरी मिरची पावडर घालायची.
एक चुटकी हळद घालायची आणि एक चुटकी गरम मसाला घालायचा. हलवून घ्यायचं आहे हलक्या हाताने. तर पनीर वर आणि त्या भाज्यावरती ती मसाल्याचं कोटिंग झालं पाहिजे. यानंतर यामध्ये थोडंसं एक चुटकी मीठ घालते. आता गॅस बंद करायचा आहे. तर हे सर्व टॉस केलेलं आपल्याला त्या ग्रेव्हीमध्ये घालायचं आहे. इथे पाहू आपण ग्रेव्ही तयार झाली आहे का. तर इथं ग्रेव्ही ही अगदी तयार झाली आहे, व्यवस्थित परतली गेली आहे. तर टॉस केलेलं पनीर आणि भाज्या घालायच्या आहे त्याच्यामध्ये.
टेस्टी भाजी.
हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. तर यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि कसुरी मेथी घालायची आहे अशी हाताने चुरगळून. आणि ग्रेव्हीनुसार मीठ घालायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करायचं हलक्या हाताने. तर इथं पाहू शकता किती छान कोल्हापुरी पनीर तयार झालेलं आहे.
तर 2 मिनिट फक्त असंच परतून द्यायचं आहे. 2 मिनिट झाले आहेत. तर हे पाहू शकता किती छान कलर आला आहे ग्रेव्हीला. तर इथे पनीर कोल्हापुरी पनीर तयार झालेलं आहे. अगदी रेस्टॉरंट स्टाईल तयार झालेलं आहे. जर तुम्हाला जास्त स्पायसी हवे असेल तर तुम्ही अजून ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर ॲड करू शकता. इथे आपलं पनीर कोल्हापुरी तयार आहे. तर इथे पाहू शकता किती छान कलर तयार झाला, कलर आलेला आहे. अगदी रेस्टॉरंट स्टाईल तयार झालेला आहे पनीर. तर खायलाही खूप छान लागतं. पहा किती छान तयार झालेला आहे पनीर कोल्हापुरी, अगदी रेस्टॉरंट स्टाईल तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत नमस्कार.